नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयातील मयत कर्मचारी यांचे कुटुंबियांच्या पाठीशी राहून सर्वतोपरी मदत करण्याचे प्रयत्न करीत विम्याची रक्कम मिळवून दिली. वारसदार यांना संस्थेचे अध्यक्ष भरतभाऊ माणिकराव गावित यांच्या हस्ते पन्नास लाख रुपये विम्याचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. विसरवाडी येथील एज्युकेशन सोसायटीचे लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी नवापूर येथील एका बँकेत विमा उतरवला होता. या संस्थेचे कर्मचारी भगवान रामचंद्र गिरासे यांनी देखील विमा उतरवला होता. मात्र दोन वर्षापूर्वी त्यांचे अकस्मात निधन झाले. कुटुंबियांना अनंत अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यांच्या निधनानंतर त्यांची विम्याची रक्कम त्यांच्या वारसांना मिळण्यासाठी फार अडचणी येत होत्या. मात्र ही विम्याची रक्कम मिळवून देण्यासाठी विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष भरतभाऊ गावित यांनी विशेष लक्ष देऊन सातत्याने पाठपुरावा करीत विम्याची रक्कम मयताच्या वारसांना लवकर कशी मिळवता येईल यासाठी व्यक्तिगत प्रयत्न केले. अखेर भरतभाऊ गावित यांच्या प्रयत्नांना यश आले आणि त्यांनी कायदेशीर लढाई करून मयत भगवान रामचंद्र गिरासे यांच्या पत्नी योगेश्वरी भगवान गिरासे व त्यांचे अपत्यांना पन्नास लाख रुपये एवढी भरघोस विम्याची रक्कम मिळवून दिली. मयत भगवान गिरासे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या मुलांचे पालनपोषण व शिक्षण करणे त्यांना फारसे संघर्षपूर्ण झाले होते. संकटाच्या काळात कुटुंबियांच्या पाठीशी राहून सर्वतोपरी मदत करून दिलासा देण्याचे काम केले आहे, अशी भावना कुटुंबियांनी व्यक्त करीत भरतभाऊ गावित यांचे विशेष आभार मानले. तसेच ॲडव्होकेट निलेश देसाई, महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांचेही त्यांनी आभार मानले. विसरवाडी येथील लोकनेते माणिकरावजी गावित विद्यालय महाविद्यालयाच्या सभागृहात महाविद्यालयातील मयत कर्मचारी यांचे कुटुंबियांना धनादेश वितरणाचा कार्यक्रम झाला. यावेळी भरत गावित महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जयश्रीताई गावित यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर बाबू गावित, प्राचार्य नंदलाल अहिराव, पर्यवेक्षक कैलास न्याहाळदे, स्वर्गीय हेमलताताई वळवी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सीमा पाटील, प्राध्यापक वृंद उपस्थित होते. साप्ताहिक भीमज्योत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ, नवापूर.